धावत धावत यायचे तर आई बाबाला काय म्हणायचे की the most respectful position in a society is of a collector, तर आमची मुलगी पण कलेक्टर होते. तर माझ्या डोक्यात सर्वांनी टाकून दिलं की तुला पण कलेक्टर व्हायचे, and I also accepted that yes, I want to become a collector. तेव्हा माहिती नव्हतं यू पी एस सी काय आहेत, एम पी एस सी काय आहेत, I A S काय आहेत, कधीच माहिती नव्हतं. पण मला वाटते तुम्ही ज्या वयात आहेत त्या वयात जरी मला तेव्हा माहिती पडलं असतं, so as Rajat said, then it would not have taken me five attempts. जे चूक त्यांनी केली, मला वाटते प्रत्येक कॅन्डिडेट जे ह्या सायकलमध्ये पडतात सेम चूकच करतात. आम्ही तीन अटेम्प्ट ह्यामध्ये देतो, माहिती पडायला की नेमकी एक्झाम काय आहे, ह्यामध्ये अभ्यास करायचे काय. माझं पण जन्म खूप एक छोटा गाव, not a गाव मी म्हणणार, it's a city, राऊरकेलामध्ये ओडिसामध्ये झालेलं आहे आणि तिथे कधी कोणी I A S अधिकारी नव्हता. तर मला पण माहिती नव्हतं की नेमकी ह्या पूर्ण सायकल कसं असते. सो इतका लहान वयात तुम्हाला जेव्हा हे एक्सपोजर मिळते, that in itself is a big achievement. आणि मला वाटते की all of you sitting around here does do not have to become an I A S and I P S officer, but understanding that such a field exist आणि त्याच्यासाठी तुम्ही जरी प्रयत्न करायची तुमची इच्छा असेल, it's a career orientation आणि तुम्ही जरी करू शकता तर तुमच्यासाठी जिल्हा प्रशासननी हे एक चांगलं प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेलं आहे आणि हे सर्वात जास्त इम्पॉर्टंट बाब आहे. आणि मला वाटते की अम, आत्ता जे स्पेसिफिक सर्व तिघांनी मार्गदर्शन केलेले आहे, आज तेच इम्पॉर्टंट आहे. आमचं वेगळं मार्गदर्शन अ, आमचं is not required because चार पाच वर्ष होऊन गेलं. मला वाटतं यू पी एस सीच्या पॅटर्न एव्हरी इयर खूप चेंज होते, पण जे चेंज होत नाही ते हेच आहे की there is nothing which beats hard work. तुम्ही जरी मेहनत घेतली, if you are consistent, if you are disciplined, if you have a planning, तर नक्की तुमचं U P S C crack होईल. It is definite. And I also believe in it की माझा एक स्वप्न होता की मला कलेक्टर व्हायचे आहे. तर प्रत्येक माणसं इथे जे बसलेले आहेत ना, तुमच्या डोक्यात एक स्वप्न असायला पाहिजे. Have a dream in your life and to achieve that dream, take as much work is required, as much hard work is required. Dream to become the president of India, it does not cost money, but have a dream which is high. त्यासाठी तुम्ही मेहनत करायला पाहिजे. So have that dream in your life. Dreams what is will keep you awake and make you feel alive. जरी काहीच नसेल, नुसतं अभ्यासच करायचे, परत घरी जायचे, if you do not have an aim in life, then life becomes too boring. तुम्हाला वाटणार की ऐसे ही चल रहा है तो चलते रहने दो. So have the dream in your life आणि त्या ड्रीमला, त्या एमला अचीव करायलासाठी एक प्लॅनिंग तयार करा, मेहनत करा आणि त्याच्यासाठी पुढे पुढे जा. That will help you in your life and I think so all the best to all of you. आम्ही जिल्हा प्रशासन म्हणून इथेच आहोत. Any time, anywhere you feel any help, आमच्याकडून काहीच मदत हवी असेल तर आमचं ऑफिस इथेच आहे. You can drop in any time. भरपूर मुलं मला भेटायलासाठी ऑफिसच्या टायमिंगमध्ये येतात, आफ्टर सिक्स ओ क्लॉक पण येतात आणि आमचं खूप चांगलं संवाद असते. So you can meet us over there. आणि तुम्हाला अजून काय मदत हवी असेल तर आम्ही जिल्हा प्रशासन मार्फत नक्की करूया. All the best and many congratulations to three of you. I would uh, give one suggestion which I feel as a senior officer now in the service, की आपण जेव्हा सर्व्हिसला येतो ना, we come with very huge dreams. आमच्या खूप डोक्यात असते की हम ये करेंगे, वो करेंगे, but we have seen in the social media so many things keep on happening. So आमचं जे बेसिक मोटिवेशन होतं ना, my passion was to become an I A S officer. That passion was to serve the community. So that passion should never run dry. That is what should always keep you motivated. As she said ना, I always think की मी ह्या जॉब, मला एक I A S officer व्हायचे होतं, त्याच्या मागे माझं मोटिवेशन काय होता? If it was power, if it was money, then this is not the job for us. This is what we adopted to become, to help the society. तर त्याच्यासाठी आपल्याला जे काय करायचे असेल, till the end of time we should do that. So आपलं जे सर्व्हिसेसचं मान आहे that we are public servants, we should serve the public in the best of our ability. We should keep that up. Thank you. Thank you everyone. Jai Hind, Jai Maharashtra.